येस सर, आपला परिचय करून द्यायचा आहे. आपलं नाव काय, आपण कुठून आहात आणि बाय बॅकग्राऊंड आपण काय करत आहात आणि आपले ग्रेट कोच कोण आहेत सर?
हो सर. अ, माझं पूर्ण नाव विष्णू आनंदराव जमादार.
येस, आवाज आवाज हा
येतो सर आवाज?
हा येतो येतो.
माझं पूर्ण नाव विष्णू आनंदराव जमादार. मी बाय बॅकग्राऊंड एक अ, प्राथमिक शिक्षक आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मी नोकरीसाठी आहे. माझा मूळचा जिल्हा नांदेड जिल्हा. पालघर जिल्ह्यातील अ, डहाणू तालुका, अ, या तालुक्यामध्ये मी शिक्षक अ, पदावर कार्यरत आहे.
येस येस सर, आपले ग्रेट कोच कोण आहे सर?
आणि माझे ग्रेट कोच अ, अ, श्री विजय मिसाळ सर आणि श्री भोसले सर अ, हे आहेत.
येस येस, खूप छान सर, ग्रेट असे कोच आहेत. अ, तर सर या परिवारामध्ये तुम्ही किती दिवस अ, झाले, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आणि अ, कोणत्या कारणासाठी आप- तुम्ही जॉईन झाले या परिवारात?
हो सर. या फॅमिलीमध्ये येऊन मला तीन वर्ष होत आहेत सर. आणि अ,
वा, ग्रेट सर, ग्रेट. पाहू शकता सर्व पार्टिसिपंट, सरांना तीन वर्ष पूर्ण झाले आणि आपण तीस दिवस झाले की लगेच आपण म्हणतो की मला फिटनेस फक्त काय तीन तीस दिवस ठीक आहे व्यायाम केला. तर सर तीन दिवस तीस दिवस तीन वर्ष जवळपास कंटिन्यू जॉईन आहेत. येस येस सर, आणि कोणत्या कारणासाठी आपण जॉईन झाला सर?
हो सर. अ, मला तीन वर्षापूर्वी अनेक अ, अ, डिसऑर्डर होत्या सर. जसे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं वजन वाढलेलं आणि अ, वजन वाढल्यामुळं मला दिवसभर अ, थकवा आणि कुठलीही अ, काम करण्यासाठी अ, अ, उत्साह वाटायचा नाही. कामासाठी कंटाळा वाटायचा. दिवस अतिशय अ, बोरिंग असा जायचा, कंटाळवाणा दिवस जायचा आणि अ, अ, रात्री कंटाळवाणा दिवस जाऊन दिवसभर कुठलंही अ, असं काम उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे न करताही रात्री अ, घरी आल्याबरोबर कंटाळा जाणवायचा. कुठल्याही घरी आल्यानंतर पण काम करावं असं वाटायचं नाही. शा- बाहेर असलो तरी बाहेरची कामं कर- करण्यासाठी खूप कंटाळा वाटायचा. ही सगळी अनेक कारणं होती सर. आणि या
म्हणजे खूप काही कारणामुळे सर तुम्ही या फॅमिलीमध्ये जॉईन झाला. तर या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी आपलं वजन किती होतं सर?
या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी सर माझं वजन सिक्स्टी एट अडुसष्ट किलो झालं होतं सर.
त्या अडुसष्ट किलो वजनामुळे अ, तुम्हाला काही त्रास जाणवत होता का सर?
हो सर. अडुसष्ट किलो वजन घेऊन चालत असताना दिवसभर अ, मला अ, पाय दुखायची रात्री आणि अ, जवळपास अ, पायावर एक अ, सूज आल्यासारखी पण वाटायची. अ, तळपाय जी असायची ही तळपायाच्या वरती वरती संपूर्ण भाग जो असला असा आहे तो सगळा सुजलेला वाटायचा आणि चालताना किंवा वेगाने चालताना अजिबात अ, अ, उत्साह म्हणजे चालाय चालावंसं वाटायचं नाही सर. असे अनेक अ, हे वजन घेऊन चालताना त्रास व्हायचा.
तर हा सरांचा वैयक्तिक अनुभव आहे.
आणि
तर असाच कुणालाही ज्यावेळेस आपलं वजन वाढत असतं त्यावेळेस वजनासोबत खूप सारे डिसऑर्डर जे आज सरांच्या दोन आहेत, पण काही जणांचं याच्यापेक्षा वजन जास्त असतंय, तर त्याच्यानुसार डिसऑर्डर लागलेले असतात.
हो.
परंतु आपण या फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी कधीच विचार केला नसतो. ज्यावेळेस आपण डॉक्टरकडे जातो तर त्यावेळेस वजन काट्यावर उभं राहतो, त्यावेळेस फक्त आपण म्हणतो की माझं वजन वाढलेलं आहे, परंतु आपल्याला वजन आपलं किती आयडियल पाहिजे हे आपल्याला माहित नसतं. सर, या फॅमिलीमध्ये येण्या अगोदर तुम्हाला तुमचं वजन किती असावं हे कधी तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
बरोबर. नाही सर, हे कोणी अ, सांगितलं नव्हतं आणि असं आयडियल व वजन असतं, आपलं वेट आपल्या उंचीप्रमाणे असावं लागतं. या गोष्टीचा कुठल्याही
सर, तुमचं उंची किती आहे सर?
अ, माझी उंची पाच फूट अ, तीन इंच अशी आहे सर.
तर सर, आणि तुमचं आयडियल वेट तुम्हाला तुमच्या कोचने किती सांगितलं होतं?
अ, साठ तसं तर मला अ, चौसष्ट बासष्ट चौसष्ट वजनावर असायला पाहिजे असं सांगितलं होतं सर.
Yes yes. आणि सर, आता तुमचं वजन किती आहे सर?
आता माझं वजन साठ आहे सर, साठ kilo.
Yes, wow, great sir. तर सरांचा तुम्ही बिफोर आफ्टर पाहू शकता या ठिकाणी. तर सहासष्ट किलो सर त्यांचं वजन होतं, जास्त वेट नव्हतं त्यांचं जादा जादा, परंतु फॅट पर्सेंटेज शरीरामध्ये वाढलं होतं. तर आज हे अठ्ठावन्न किलोचा फोटो आहे, अठ्ठावन्न ते साठ किलोच्या दरम्यान. तर सरांचं वजन नेहमी आयडियल वेटवर असतात सर. तर पाहू शकता सरांच्या मध्ये झालेले बदल, स्किन ट्रान्सफॉर्मेशन असेल आणि पूर्ण एनर्जी सरांना जी आता सांगितलं तर त्याच्यामधलं पूर्णपणे त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. सरांचा दुसरा एक बिफोर आफ्टर आहे, तर तोही पाहू शकता तुम्ही. तर पूर्णपणे स्किनचं ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही पाहू शकता, चेहऱ्यावरील जे काही फॅट पर्सेंटेज आहे ते पूर्ण कमी झालेले आहे. तर या सर्व गोष्टी सरांच्या मध्ये बदल झालेला आहे. येस, खूप छान सर, अतिशय सुंदर असा बदल तुमच्यामध्ये तुम्ही केलेला आहे सर. या हा सर्व बदल आहे तर तो कसा शक्य झाला आणि याच्या मागचं काय राज आहे सर? नवीन पार्टिसिपंट यांना नक्कीच ऐकायला आवडेल. येस.
हो सर, नक्कीच मला पण सांगायला आवडेल. अ, ही सगळी किमया घडली ती आपल्या अ, रॉयल फॅम फिटनेस फॅमिली यामुळं आणि आपल्या रॉयल फिटनेस फॅमिली कडून जो अ, सकस संतुलित आहार हा उपलब्ध झाला, या दोन गोष्टीमुळे आणि कोच, सर्व कोच अ, माननीय जे मिसाळ सर, अ, माननीय अ, भोसले सर, अ, बांगर सर, सर्वच आदरणीय कोच यांच्या मार्गदर्शनाने हा सगळा बदल घडून आला. अ, हे मला इथं सांगायला निश्चित आनंद वाटतो सर.
येस, खूप छान सर. सरांच्या मध्ये झालेला बदल ह्या त्रिसूत्रीमुळे झालेला आहे. तर सकस संतुलित आहार सर, आपण सकस संतुलित आहार रोज घेता सर?
हो सर. अ, हा सकस संतुलित आहार मी रोज वर्कआउट झाल्यानंतर अ, घेतोच घेतो सर.
येस. नियमित सर तीन वर्ष झाले सरांना, तीन वर्ष सर वर्कआउट करतायत आणि तीन वर्ष, कारण ही बॉडीची गरज आहे. आपल्या शरीराला जे लागणार आहे तर ते आपल्या अन्नातून मिळत नाहीये. कारण तुम्ही कोणती गोष्ट घ्या, आपल्यापर्यंत जी येते तर ती केमिकल युक्त येते. तर ती कीटकनाशक युक्त असेल किंवा जे काही केमिकल फर्टिलायझर आहेत, जे काही आपलं अन्न येते त्याच्यामध्ये काही ना काही अंश त्याच्यातून येत असतो. तर ह्या सर्व गोष्टी आणि त्या दिवसेंदिवस जे काय आपल्यापर्यंत येत आहे त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू या कमी होत चाललेली आहे. जे पूर्वी त्याच्यामध्ये जे न्यूट्रिशन होतं ते आता नाही राहिलेलं. तर हे सर्व जर आपल्या शरीराला मिळत मिळवा द्यायचं असेल तर सकस संतुलित आहार हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे आणि त्याच्यातून आपल्या शरीराला जे काही पोषक घटक ते मिळत असतात. तर सरांच्या मध्ये झालेला हा अमेझिंग असा बदल आहे, तो सर्व हे सर्व याची किमया आहे. तर सर आता तुमच्यामध्ये जो काय तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही बदल केला असेल तर काय बदल झाला आहे? रॉयल फिटनेस पूर्वीची तुमची लाईफस्टाईल आणि आत्ताची लाईफस्टाईल काय बदल वाटतो सर तुम्हाला?
सर, पूर्वीची लाईफस्टाईल लाईफस्टाईल जी होती ती अतिशय कंटाळवाणी आणि नीरस अशी लाईफस्टाईल होती. अ, सगळ्या गोष्टी करत असताना सकाळी उठल्यापासून तर अ, संध्याकाळ आणि रात्र होईपर्यंत कंटाळवाणा दिवस असायचा आणि कुठल्याही गोष्टीचा उत्साह अ, असायचा नाही. अ, आज जी बदललेली लाईफस्टाईल आहे ती कुठलीही गोष्ट करत असताना अ, मनाची तयारी आणि शरीराची देखील त्याबरोबर तयारी असते. हा जो फरक आहे तो पूर्वीच्या आणि आत्ताच्या लाईफस्टाईलमध्ये झालेला आहे सर.
येस येस खूप छान सर. तर सरांनी सगळ्यात महत्त्वाचं सांगितले मनाचे आणि शरीर आहे. मन आणि शरीर जर आपण त्याची तयारी असेल तर या सर्व गोष्टी शक्य होतात. तर कधी कधी आपल्याला खूप काही करावं असं वाटतं, परंतु आपलं शरीर साथ देत नाही. हं? तर ह्या सर्व गोष्टी आहेत त्याच्या मागे. तर खूप छान असा बदल सरांच्या मध्ये सरांनी केलेला आहे. तर सर खूप सारे आता तुम्ही तुमची एनर्जी पाहिली, अगदी सुरुवातीपासून तुमच्या एनर्जीमध्ये म्हणजे नॉनस्टॉप तुम्ही वर्कआउट केला. तर तुम्ही कमेंट बघितल्या तर खूप जबरदस्त असा आजचा वर्कआउट झाला यावर तुमच्या कमेंट आहेत. Best of the best workout असं काही जणांना कमेंट केलेले आहेत. तर त्यामुळं तुमच्या या एनर्जीचं राज काय सर?
सर, निश्चित मला सांगायला आवडेल. अ, सर्व माझ्यासाठी कमेंट केलेल्या सर्व आपल्या रॉयल सदस्यांचे पहिलं तर मी मनापासून आभार व्यक्त करेन. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर अ, हे सगळं जी किमया घडली अ, ती मला एका वाक्यात सांगता येईल. This is this आप्रेक्स अँड सकस संतुलित आहार is my secret of my energy. या सर्व एनर्जीचं जे श्रेय आहे हे आपलं सकस संतुलित आहार आणि आप्रेक्स या दोन गोष्टीमुळेच शक्य आहे असं मला या तीन वर्षापासून निश्चितपणे सांगावंसं वाटतंय.
Yes, yes.
आणि तोच त्याचा
यामागचं सिक्रेट सरांना सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी कुणी पार्टिसिपंट जे नवीन असतील तर त्यांच्या मनामध्ये असेल की फक्त आपण वर्कआउट करून अ, आपलं वजन कमी करू किंवा आपलं फॅट लॉस करू, तर ते शक्य नाहीये. अ, त्यासाठी तुम्हाला मार्ग खूप आहेत. ही रॉयल फिटनेस फॅमिली नाहीये फक्त वर्कआउट करण्यासाठी. तर तुम्ही जिमला जाऊ शकता किंवा रनिंग करू शकता. तुम्हाला जे मार्ग माहिती आहेत तर ते तुम्ही अवलंब करा आणि ते सर्व करा आणि नंतर तुम्ही रॉयल फिटनेस फॅमिलीकडे या. तर शंभर टक्के त्यावेळेस तुमच्यामध्ये बदल झाला नसेल, परंतु रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमच्यामध्ये बदल होतोच, जर तुम्ही प्रॉपर फॉलो केलं तर. तर जे की आज आपल्या समोर जे वर्कआउट करतात तीन वर्षाला, पहिले तीन महिने ते आयडियल आयडियल वेटला आले आणि तेव्हापासून ते आज आयडियल वेटला आहेत. कुणी म्हणेल की सकस संतुलित आहार या सर्व गोष्टी सोडल्यानंतर माझं वजन वाढतंय, पण हे ज्यावेळेस तुम्ही आयडियल वेटला आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मार्ग मिळतो की तुम्ही आयडियल वेटला कसं यायचं. परंतु तुम्ही आयडियल वेट येण्यासाठीच प्रयत्न करत नाही. तुम्ही या प्रॉपर फॅमिलीला, रॉयल फिटनेस फॅमिलीला तीन महिने देत नाही, तर तीन महिने तुम्ही दिले पाहिजेत. नवीन मेंबर असतील, जुने मेंबर असतील, तर कोणाच्या मनामध्ये जर शंका असेल तर शंका शक नाही लेने का, शेक लेने का, हर रोज शेक लेने का. येस. तर खूप छान असा सरांचा अनुभव या ठिकाणी आज त्यांना सादर केलेला आहे. तर सर, या ठिकाणी खूप सारे पार्टिसिपंट, त्यांना काय संदेश देताल आपण सर? तीन वर्षामध्ये जर तुमचा अनुभव आला, तुम्हाला जे काही आला, काय तुम्हाला सगळ्यांना काय एक संदेश देताल सर त्या ठिकाणी हेल्थच्या बाबत?
सगळ्यांना संदेश हाच द्यावासा वाटतो सर की प्रत्येक जण इथे आपल्या काही डिसऑर्डर घेऊन या फॅमिलीमध्ये निश्चितपणे आलेला असेल. त्या सर्वांना हे आपण नवीन आल्याबरोबर असं वाटेल की हे करताना सगळं अवघड आहे आणि काही दिवस करून ते लोक सोडतील किंवा काही लोक काही दिवस करून ते लोक आपल्या आहारावर कोणी संशय व्यक्त करेल किंवा अजून काही करेल. पण निश्चित हे कोणीही न करता, असा कुठलाही विचार न करता, मनात न आणता आपण आपल्यामध्ये बदल घडवायचा आहे असं मनाशी ठरवून जर त्यांनी या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये एक महिना पूर्ण तीस दिवस देऊन हा आपला सकस संतुलित आहार कोच यांनी सांगितल्याप्रमाणे जर घेतला तर निश्चितचपणे त्याच्यामध्ये जो आवश्यक बदल आहे घडवून आणायचा तो निश्चितपणे त्यामध्ये बदल घडेल. आणि वर्कआउट करत असताना रोज उठून योग्य वेळी आपला पूर्ण स्टॅमिना वापरून आणि विशेष म्हणजे आपला कॅमेरा ऑन करून संपूर्ण वर्कआउट जमेल तेवढा आणि जमल जमेल तेवढ्या गतीनं केला तर निश्चितपणे त्याला या फॅमिलीमध्ये आल्याचं अ, फायदा होणार आहे सर.
येस येस खूप छान सर. अतिशय मोलाचा असा संदेश तुम्ही अ, जवळपास दोनशे प्लस पार्टिसिपंट यांना दिलेला आहे आणि नक्कीच अ, तुमचा जो काय आजचा वर्कआउट असेल, त्याचबरोबर जे काही तुमचे जे अनुभव आहेत, अ, म्हणजे वेट, आयडियल वेटवरचे जे अनुभव आहेत आणि तीन वर्ष या फॅमिलीशी तुम्ही जोडून, तर हे नक्कीच अ, कोणाला तरी प्रेरणा देतील आणि अ, प्रत्येक जण ठरवेल की मी या फॅमिली सोबत लाईफ टाईम जोडून राहणार आहे, की जे आपल्याला अ, कुठेही असा मार्ग मिळत नाही. तर खूप छान सर, आपला आपण आज वर्कआउट गाईड केला, त्याचबरोबर तुमचा अनुभव शेअर केला, त्याबद्दल आपले अ, खूप खूप धन्यवाद sir. Yes.
Thank you sir. सर्वांचे धन्यवाद सर.
Yes, thank you. तर आता यानंतर अ, काही जे नवीन मेंबर असतील किंवा जे जुने मेंबर असतील की ज्यांना खरंच या फॅमिलीमध्ये आल्यानंतर अ, त्यांच्यामध्ये जो बदल झालेला आहे तो शेअर करायचा आहे, तर त्यांनी हँड रेज करायचं आहे. पार्टिसिपेट.